अवघ्या विश्वाला मानवतेचा संदेश देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या अठ्ठेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्ताने देशविदेशातील लाखो गुरुदेव भक्तांनी अमरावतीतील गुरुकुंजात महाराजांना मौन श्रद्धांजली वाहिली. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन, पारशी या सर्व धर्माच्या धर्मगुरूंकडून प्रार्थनाही यावेळी करण्यात आली. या मौन श्रद्धांजलीनिमित्त लाखो गुरुदेव भक्तांनी दोन मिनिटं स्तब्ध होऊन आपल्या गुरुमाऊलींना श्रद्धांजली अर्पण केली. श्रद्धांजली कार्यक्रमाअगोदर भजनातून राष्ट्रसंतांचे महान विचार मांडले गेले. यावेळी महाराजांचे गुरुवर्य संत आडकोजी महाराज यांच्या पालखीचे आगमन झाले होते. खंजेरी भजन, वाद्य, राष्ट्रीय कीर्तन, समूह गायन, अभंग यावेळी झाले. जे जवान देशासाठी शहीद झाले अशा जवानांना लाखो गुरुदेव भक्तांनी श्रद्धांजली वाहिली.
सुद्धा जे ज्या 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 वेळेला ते चर्चमध्ये जातात त्यावेळेला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार तिथे सांगतात. आजच त्यांनी सकाळच्या वेळेला सांगितलं की हा विचार म्हणजे वैश्विक विचार आहे, म्हणजे जगाला शांतता निर्माण करण्याची शक्ती या साहित्यामध्ये आहे, त्यांच्या विचारामध्ये आहे. म्हणून मी जागतिक आमच्या अमेरिकेच्या चर्चमध्ये राष्ट्रसंतांचे विचार किंवा सांगतोय आम्ही. अशा.
आज कमीत कमी गुरुकुंजामध्ये सात ते आठ लाख भाविक दाखल झालेले आहेत आणि जवळजवळ महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, कर्नाटका, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या राज्यामधून सुद्धा भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि जवळजवळ साडेचारशे पालख्या आलेल्या आहेत गावागावावरून खांद्यावर घेऊन. आणि सगळे हे जे भक्तगण आहेत यांची व्यवस्थाही आमच्याकडून ज्या परीने झाली त्या परीने आम्ही केली आहे.
या महामानवाला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो पालख्यांसह लाखो गुरुदेव भक्त टाळ मृदुंगाच्या गजरात भगवी टोपी घालून गुरुकुंजात दाखल झाले होते. अध्यात्माची विज्ञानाशी सांगड घालणाऱ्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांची आणि कार्याची मशाल सतत प्रज्वलित ठेवण्याच्या उद्देशाने आणि त्यांच्या सतकार्याची प्रेरणा घेण्यासाठी गुरुमाऊली राष्ट्रसंतांचा मौन श्रद्धांजलीचा कार्यक्रम गुरुकुंज नगरीत पार पडला. Swapnil Umap, S B N Maharashtra, Amravati.